नमस्कार, जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलच्या वतीने आज आपण चिकन टिक्का बिर्याणी बनवणार आहोत. सर्वात प्रथम आपण चिकन टिक्का बनवायला सुरुवात करूया. चिकन टिक्का आपण ओव्हन किंवा एअर फ्रायरचा वापर न करता फक्त तव्यावर करणार आहोत. चिकन टिक्का बनवण्यासाठी एक किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेते. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते. दोन चमचे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालते. एका लिंबाचा रस मी यामध्ये घालत आहे. अर्धा चमचा हळद घालते. छोटे दोन चमचे धणे पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा जिरा पावडर, दोन चिमूट काळं मीठ घालते. दोन चिमूट चाट मसाला घालते. अर्धा चमचा भाजलेली कसुरी मेथी पावडर घालते. दोन चमचे मोहरीचं तेल घालते. हा चक्का आहे. हा चक्का बनवण्यासाठी मी पाव किलो दही घेऊन ते स्वच्छ फडक्यामध्ये बांधून त्याच्यातील सर्व पाणी निथळून गेल्यानंतर तो हा चक्का मी वापरते. सर्व मसाले व चक्का व्यवस्थितरित्या चिकनला चोळून घेते.
चिकनला मसाले व चक्का व्यवस्थितरित्या लावून झाल्यानंतर ह्या चिकन टिक्क्याला तंदुरीचा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी गॅस चालू करून त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे आणि जाळीवर कोळसा जळत ठेवलेला आहे. एक छोटं भांडं घेऊन त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घेतलं आणि ते भांडं मी चिकन टिक्काच्या मध्ये ठेवलेलं आहे. गॅसवर लालबुंद झालेला निखारा मी ह्या भांड्यामध्ये ठेवत आहे आणि या निखाऱ्यावर अर्धा चमचा तूप सोडते आणि वीस मिनटं झाकण लावून ठेवून देते. मॅरिनेटला ठेवून वीस मिनटं झालेली आहेत, तर मी झाकण उघडते आणि ते कोळशाचं भांडं आहे ते मी बाहेर काढते. ह्या मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये कोथिंबीर व पुदिना स्वच्छ धुवून बारीक चिरून तो आता व्यवस्थितरित्या ह्याच्यामध्ये घालून घेते. कोथिंबीर व पुदिना व्यवस्थितरित्या मिक्स केल्यानंतर गॅस चालू करून त्याच्यावर तवा गरम करत ठेवलेला आहे. तर त्या तव्यावर मी बटर आहे ते घालून घेते आणि ह्या बटरमध्ये मी चिकन टिक्काचे मॅरिनेट केलेले आहेत चिकनचे तुकडे ते तव्यावर भाजून घेते. अशा तऱ्हेने सर्व मॅरिनेट केलेले चिकनचे तुकडे मी व्यवस्थितरित्या तव्यावर मंद आचेवर भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. चिकनचे तुकडे व्यवस्थितरित्या एका साईडने भाजलेले आहेत, तर मी आता दुसरी साईड भाजण्यासाठी हे सर्व पलटून घेते.
हे चिकनचे टिक्के एका साईडने व्यवस्थितरित्या भाजलेले आहेत, तर दुसरी साईड भाजण्यासाठी मी आता सर्व हे पलटून घेते. चिकन टिक्काची दुसरी साईड पण व्यवस्थितरित्या भाजून झालेली आहे. चिकन टिक्काच्या दोन्ही साईड खरपूस भाजून झाल्यानंतर मी एका ताटामध्ये ते काढून घेते. चिकन टिक्का तयार झालेले आहेत. तर आता आपण बिर्याणीसाठी भात बनवायला सुरुवात करूया. चिकन टिक्का बिर्याणीसाठी मी सातशे ग्राम जुना बासमती तांदूळ निवडून स्वच्छ घेतलेला आहे. हा तांदूळ मी स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवते. आता मी सातशे ग्राम बासमती तांदळांसाठी पातेल्यामध्ये पाच कप पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालते. या पाण्यामध्ये चार तमालपत्र, चार काळी मिरी, दोन मसाला वेलची घालून घेते आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिनाही घालून घेते. या उकळलेल्या पाण्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आहे तो घालून घेते. अर्धा तास झाल्यावर तांदळातील सगळं पाणी काढून ते निथळत ठेवलेले होते. हे निथळत ठेवलेले तांदूळ होते ते हे गरम पाण्यात घालून घेते.
गरम पाण्यात तांदूळ घातल्यानंतर व्यवस्थितरित्या ढवळून घेते. बासमतीचा तांदूळ व्यवस्थितरित्या सुटसुटीत आणि मोकळा होण्यासाठी त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप आहे ते घालून घेते. भात व्यवस्थितरित्या ढवळून घेते. भात व्यवस्थितरित्या शिजलेला आहे तर मी गॅस बंद करते आणि पातेलं आहे ते गॅसवरून उतरवून थंड करण्यासाठी ठेवून देते. चिकन टिक्का बिर्याणीसाठी भात तयार करून झालेला आहे. तर आपण आता बिरिस्ता करायला सुरुवात करूया. बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा. यासाठी अर्धा किलो कांदे घेऊन त्याची सालं काढून स्वच्छ धुवून स्लायसरवर गोल पातळ चकत्या करून घेतल्या. गरम तेलामध्ये सर्व कांदा मी तळून घेते. सर्व कांदा सोनेरी होईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. आता आपला बिरिस्ता तयार करून झालेला आहे, भात तयार करून झालेला आहे, चिकन टिक्का तयार करून झालेला आहे. तर आता आपण चिकन टिक्काच्या ग्रेव्हीसाठी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये कांद्याचं तळलेलं तेल आहे, त्यातील थोडं तेल मी चिकन टिक्काच्या ग्रेव्हीसाठी घेत आहे. तर ह्या गरम तेलामध्ये मी पाच मीडियम साईज टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले होते, ते ह्याच्यामध्ये घालून घेते. टोमॅटो व्यवस्थितरित्या परतून घेते. टोमॅटो व्यवस्थितरित्या परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेते. टोमॅटो शिजत असताना यामध्ये मी एक चमचा आले, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे तीही घालून घेते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते.
टोमॅटो, आले, लसूण आणि मिरचीची पेस्ट व्यवस्थितरित्या शिजलेली आहे आणि त्याच्यामधून तेल आता बाहेर यायला लागलेले आहे. तर ह्या तेलामध्ये मी अर्धा चमचा हळद आहे ती घालून घेते. दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर, तीन चमचे बिर्याणी मसाला, दोन चमचे धणे पावडर आहे ती घालून घेते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते. मॅरिनेट केलेल्या चिकन टिक्काचा जो मसाला राहिलेला होता त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतला आणि ते पाणी मी आता ग्रेव्हीमध्ये घालत आहे. ग्रेव्ही व्यवस्थितरित्या शिजलेली आहे. तर ह्या ग्रेव्हीमध्ये मी अर्धा वाटी दही आहे ते मिक्स करून घेते. ग्रेव्हीमध्ये दही व्यवस्थितरित्या मिक्स करून झाल्यानंतर ग्रेव्ही शिजण्यासाठी ठेवलेली आहे. चिकन टिक्काची ग्रेव्ही व्यवस्थितरित्या शिजलेली आहे. तर यामध्ये मी भाजलेले चिकन टिक्का आहे ते घालून घेते. सर्व चिकन टिक्का ग्रेव्हीमध्ये घालून व्यवस्थितरित्या ढवळून घेते. चिकन टिक्काची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि चिकन टिक्का बिर्याणीसाठी लेअरिंग लावायला सुरुवात करते. पातेल्यामध्ये चिकन टिक्का ग्रेव्हीचा एक थर लावून घेते.
आता मी यावर बासमती भाताचा दुसरा थर लावून घेते. भाताचा व्यवस्थितरित्या थर लावून झाल्यावर तळलेला कांदा, कोथिंबीर व पुदिना व्यवस्थितरित्या पसरून घेते व पुन्हा तिसऱ्या थराला चिकन टिक्काची ग्रेव्ही पसरून घेते. चिकन टिक्काची ग्रेव्ही व्यवस्थितरित्या पसरून झाल्यावर राहिलेल्या बासमती भाताचा थर लावून घेते. बासमती भाताचा थर व्यवस्थितरित्या लावून झालेला आहे. तर आता ह्यावर तळलेला कांदा आहे तो व्यवस्थितरित्या पसरून घेते आणि कोथिंबीर आणि पुदिनाही व्यवस्थितरित्या पसरून घेते. आणि कांदा तळून राहिलेलं जे तेल होतं तेही ह्याच्यावर मी घालून घेते. बिर्याणीला तंदुरीचा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी बिर्याणीमध्ये मी वाटी ठेवत आहे. गॅसवर जाळत ठेवलेला निखारा या वाटीमध्ये मी आता ठेवत आहे आणि ह्या जळत्या निखाऱ्यावर एक चमचा तूप आहे ते मी घालून घेते आणि लगेच बिर्याणीच्या पातेल्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून घेते.
व्यवस्थित बंद करून झाल्यानंतर जाड बुडाच्या तव्यावर मंद आचेवर चिकन टिक्का बिर्याणी शिजत ठेवलेली आहे. वीस मिनटं चिकन टिक्का बिर्याणी मंद आचेवर शिजल्यानंतर मी आता ती उघडत आहे आणि कोळशाची वाटी आहे ती बाहेर काढत आहे. छान अशी चिकन टिक्का बिर्याणी तयार झालेली आहे. स्वादिष्ट अशी चिकन टिक्का बिर्याणी तयार झालेली आहे. आपणही करून पहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्स करायला विसरू नये. धन्यवाद.